नमस्कार, रिअल इस्टेट पेढी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आपण रेराचा विषय घेतला, रेराचे प्रॉब्लेम्स घेतले, ह्या सगळ्या विषयावर घेतला. आजचा विषय आपण थोडासा वेगळा घेणार आहोत. म्हणजे रिअल इस्टेट पेढीमध्ये आम्ही करतो काय? रिअल इस्टेट पेढीमध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारच्या रिअल इस्टेट सर्व्हिसेस देऊ शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे उभे करणं आलं, पैसे इन्व्हेस्ट करणं आलं, पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे, कुठे करायचे, लँडमध्ये करायचे का दुकानात करायचे का वेअरहाऊसमध्ये करायचे का कशात करायचे, याच्याबद्दल तुमच्याकडे किती पैसे आहेत, कुठल्या प्रकारचे पैसे आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करू. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला समजा घर बांधायचं असेल तर तुम्ही घर बांधताना कुठल्या कुठल्या काळजी घ्यायला पाहिजेत, प्लॉट कसा घ्यायला पाहिजे, फ्लॅट कसा घ्यायला पाहिजे, कोणाकडनं घ्यायला पाहिजे, ज्यांच्याकडनं तुम्ही घेणार आहात त्यांचे ते योग्य आहे का, त्यांची डॉक्युमेंट्स खरी आहेत का, या सगळ्या गोष्टीचा आम्ही तुम्हाला याच्यामध्ये सगळं मार्गदर्शन आम्ही करू. आणि एवढंच नाही, तुमचा आहे तो फ्लॅट भाड्याने द्यायचा असेल किंवा तुम्हाला भाड्याने फ्लॅट पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला रेराच्या अंतर्गत तुम्हाला आम्ही सगळ्या ह्या सर्व्हिसेस आम्ही देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला घर बांधायचं असेल तर घर बांधताना तुम्हाला समजा जागा घेतली तर तुम्हाला प्लॅन सँक्शन कसा करावा, NA कसं करावं, कुठल्या एजन्सीज घ्याव्या, त्या एजन्सीजकडनं काम करून घेऊन तुम्हाला कंप्लिशन करून तुमच्या हातात चावी देणं, इथपर्यंतच्या या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला काय म्हणतात त्याला या रिअल इस्टेट पेढीच्या तर्फे आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आता ह्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आत्ता रिसेंटली डोंबिवलीमध्ये एक प्रकरण घडलेलं आहे की ज्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही जवळजवळ 65 बिल्डिंग पाडायला निघालेली आहे. आता या बिल्डिंगमध्ये घरं घेणारी जी लोकं आहेत ही सर्वसामान्य लोकं आहेत. 1 रूम किचन, 1 BHK अशा प्रकारची किंवा पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरं घेतलेली ही लोकं आहेत. आता पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत घरं घेणारी जेव्हा ही लोकं आहेत तर यांना बँकेने लोन दिलं आहे, सगळ्यांनी ओके केलेलं आहे, पण ह्यांच्या ज्या NA orders होत्या, यांच्या जे कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे जे प्लॅन्स होते हे सगळं खोटं आहे. म्हणजे रेरालासुद्धा सगळं हे दिलेलं आहे. पण आज भरडलं कोण जातं आहे तर सामान्य माणूस भरडला जातो, बिल्डर भरडला जात नाही आहे काय. आणि ह्या सामान्य म्हणजे जवळ 6,500 लोकं घराबाहेर येणं म्हणजे बेघर होणार आहेत. आणि ही 6,500 लोकं बेघर होऊन यांचं काय करायचं पुढे, यांनी काय पाप केलेलं आहे? तर अशा ज्या लोकं आहेत यांनी खरोखर तुम्ही हे करणार का, म्हणजे तुम्ही हे जे काय करतायत म्हणजे या NA order खरी आहे का, प्लॅन सँक्शन खरा आहे का, याचीसुद्धा आज तपासणी करून घेण्याची, म्हणजे जसं लीगल टायटल सर्च title घेतो ते घेत असताना जसं काही हे आहे तसं हे सुद्धा करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे कारण ह्याच्यात कोर्टात दाद मागायची म्हटलं तर तो सामान्य माणसाला जो 12 आणि 15 लाख रुपयाला फ्लॅट घेणार तो हायकोर्टामध्ये 1.5 आणि 2 लाख रुपये कुठून घालणार? आणि सगळ्यांनी मिळून घालायचे म्हटल्यावर त्याला काही हे नाही. आणखीन कुठलंही गव्हर्नमेंट आज यांची बाजू घ्यायला तयार नाही. आता देवेंद्र फडणवीस म्हणलेले आहेत की आम्ही कोर्टामध्ये जाऊ वगैरे हे ते, पण हे सगळं ह्यांचे पैसे कसे मिळणार, यांना दुसरी घरं कशी मिळणार त्याच रेटनी? तो बिल्डर तर पैसे कमवून सगळं खोटं हे करून पैसे कमवून निघून गेला आहे, त्याच्यावर कुठली ॲक्शन होणार आहे? आणि आजपर्यंत असं आपण कुठे बघितलेलं आहे का ॲक्शन झालेली? रेरा काय करतं आहे? रेराची फसवणूक झाली तर रेराने बिल्डरवर केस करायला नको? कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये एवढ्या 65 बिल्डिंग खोट्या उभ्या राहत होत्या, तर त्यावेळेस तो जो कमिशनर होता, त्यावेळेसचा जो तिकडचा वॉर्ड ऑफिसर होता, हे काय झोपले होते? यांच्यावर ॲक्शन व्हायला नको? म्हणजे पैसे वसूल करताना या सगळ्यांकडनं पैसे वसूल करायला पाहिजेत आणि ह्या बिचाऱ्या गरीब लोकांना द्यायला पाहिजे. आज तसं न होता आधी गरीब लोकं भरडली जात आहेत. आज कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ज्या बाई आहेत कमिशनर, त्यांच्या राज्यात झालं नाही ते कोणाचे तरी, पण त्या म्हणतात मला सुप्रीम कोर्टाची ऑर्डर पळायला पाहिजे. अरे पण सुप्रीम कोर्टसुद्धा ही ऑर्डर देत असताना हे माणुसकीचा प्रकार बघतं की नाही सुप्रीम कोर्ट? आपलं कानून अंधा आहे म्हणून काही त्याला याला काय अर्थ नाही. त्यामुळे हे सगळं खरं आहे का खोटं आहे याची शहानिशा रिअल इस्टेट पेढी ही संस्था तुम्हाला करून देईल. तुम्हाला ज्याला कोणाला आमचे सर्व्हिसेस पाहिजे असतील त्यांनी आम्ही खाली दिलेली आमची जी मेल ID आहे त्या मेल IDमध्ये तुमचं नाव आणखीन मेल IDवरनं आम्हाला तुमचा फोन नंबर वगैरे द्या, आम्ही तुमच्याशी संपर्क साधू. आज एवढंच, धन्यवाद.